मित्रांनो तर या व्हिडिओ मध्ये आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली फेलो या पदाबद्दल कॅन्डिडेट्स फॉर द पोस्ट ऑफ सिनियर रिसर्च फेलो प्युअरली इन टेम्पररी अँड कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस इन प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेड इन द युनिव्हर्सिटी ऍट द डिपार्टमेंट ऑफ एग्रीकल्चर इमटोलॉजी कॉलेज ऑफ एग्रीकल्चर दापोली आपल्या पोस्ट पोस्टचं नाव असणार आहे सिनियर फॉर्म कधीपर्यंत सबमिट करायचे तर बावीस जुलै दोन हजार पंचवीस इन द ऑफिस ऑफ हेड डिपार्टमेंट ऑफ अग्रिल एंटमॉलॉजी कॉलेज ऑफ अॅग्रिकल्चर दापोरी तर कुठे सबमिट करायचं याचा ऍड्रेस सुद्धा आपल्याला दिलेला आहे द इंटरव्यू विल बी कंडक्टेड इन द ऑफिस ऑफ हेड डिपार्टमेंट ऑफ ऑफ्रिल एजी कॉलेज ऑफ एग्रिकल्चर दापोली डिस्ट्रिक्ट रत्नागिरी आपला इंटरव्यू होणार आहे त्याचं ठिकाण सुद्धा आपलं कॉलेज ऑफ एग्रिकल्चर दापोलीच राहणार आहे द डेट ऑफ इंटरव्यू विल बी ऑन कम्युनिकेटेड सेपरेटली टू द दुज्य म्हणजे आपल्याला जी काही इंटरव्यूची डेट असणार आहे ते आपल्याला युनिव्हर्सिटीच्या वेबसाईट सुद्धा अवेलेबल होईल किंवा आपल्याला इंडिव्युज्युअली सुद्धा ती कळवली जाणार आहे नेम ऑफ पोस्ट काय आहे तर आपलं सिनियर रिसर्च फेलो नंबर ऑफ पोस्ट एक पोस्ट असणार आहे नेम ऑफ द स्टेशन ऑर प्लेस ऑफ वर्क तर डिपार्टमेंट ऑफ ऍग्रीकल्चर एंटमॉलॉजी दापोली कन्सल्टेड पे किती असणार आहे तर अडतीस हजार पर मंथ एवढा आपल्याला यामध्ये पेमेंट असणार आहे इसेन्शियल क्वालिफिकेशन काय असणार आहे एमएससी किंवा पीएचडी इन एंटमॉलॉजी किंवा पॅथॉलॉजी असेल तरी आपण यासाठी आपल्या करू शकतो नेम ऑफ द स्कीम तर कोणत्या प्रोजेक्ट वर आपल्याला काम करायचंय ते सुद्धा इथं दिलेलं आहे ऑदर कंडिशन बघणार आहोत त्यामध्ये फर्स्ट आहे एज लिमिट फॉर ओपन कॅटेगरी कॅन्डिडेट्स जे ओपन जे कॅन्डिडेट्स असणार त्यांच्यासाठी अडतीस वर्ष आणि जे रिझर्व्ह कॅटेगरी कॅन्डिडेट्स असणार त्यांना मॅक्झिम एज असणार ते त्रेचाळीस वर्ष कॅन्डिडे फुल डिटेल्स इन द प्रिस्क्राईब परफॉर्मर एनक्न एर ट्वेंटी टू जुलै टू थाउजंड ट्वेंटीड ऑफ डिपार्टमेंट ऑफ अग्रेल एन्टमोलॉजी डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ दापोली तर आपल्याला एप्लिकेशन बावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत करायचे आहे त्यांनी सांगितलेल्या तर जे आपलं एनव्हलप असणार आहे त्याच्यावर काय काय लिहिणं गरजेचं आहे ते तर सुद्धा दिलं हे सगळं आपल्याला त्याच्यावरती ते मेंशन करायचं आहे द इलिजिबल कॅन्डिडेट्स विल बी इंटरव्यूड बाय द सिलेक्शन कमिटी सिलेक्शन कमिटी मार्फत आपला इंटरव्यू होणार आहे नो टी शाल बी पेड

एक्स्ट्रा साठी आपल्याला पेमेंट भेटणार नाही आहे तेवढंच पेमेंट आपल्याला अडतीस हजार पर मंथ असणार आहे दिस युनिव्हर्सिटी विल नॉट बी रिस्पॉन्सिबल फॉर एनी पोस्टल डिली तर आपल्याला पोस्टाने अप्लाय करायचं म्हणजे ऑफलाइन पद्धतीने अप्लाय करायचंय त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर अप्लाय करायचं जेणेकरून ते बावीस तारखेच्या आतीत पोहोचून जाईल द कन्सल्टेंट पे गिवन इन दिस एडव्हर्टामेंट मे बी चेंज ऍज पर डिसिजन ऑफ युनिव्हर्सिटी ऑज रिवाइज पर दाईडलाइन इन फ्युचर पेमेंट असत त्यामध्ये आपल्याला काहीतरी चेंज होऊ शकतो द कॅंडिडेट हॅज टू सबमिट नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट फ्रॉम प्रेझेंट इन केस हि शीज सर्व्हिस सर्टिफिकेट असणार आहे ते सबमिट करायचं आहे द कॅंडिडेट मस्ट सबमिट स्मॉल फॅमिली डिक्लेरेशन स्मॉल फॅमिली डिक्लेरेशन सुद्धा आपल्याला सबमिट करायचं आहे किंवा कास्ट सर्टिफिकेट सुद्धा आपल्याला जना

तर आपल्या सेल्फ डिक्लेरेशन आणि आपल्याला सगळे जे डॉक्युमेंट्स असतील त्याच्या फोटोकॉपी सुद्धा आपल्याला एप्लिकेशन फॉर्म सोबत सबमिट करायचे आहे तर ही होती याबद्दलची बेसिक माहिती याचा जो अप्लिकेशन फॉर्म आहे तो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा थँक्यू